नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात पितृपक्षामध्ये आपल्याला जे काही संकेत मिळतात, या पंधरा दिवसामध्ये आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडतात त्याचप्रमाणे जे काही संकेत मिळतात तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण या संकेताकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं नाही आहे आणि हे आपल्या पितृंनी आपल्याला, पूर्वजांनी आपल्याला दिलेले संकेत असतात, त्यामुळे ते आपल्याला ओळखायचे आहेत आणि कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला हे संकेत मिळत असतात याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. खरं तर वर्षभर आपण देवांची सेवा करत असतो, त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय तपाय करत असतो. तर वर्षभर आपण जर देवांची सेवा करत असेल आणि पंधरा दिवससुद्धा पितरांची सेवा करत नसेल तर त्या वर्षभर केलेल्या सेवेला काहीच अर्थ उरणार नाही. फक्त पंधरा दिवसांसाठी आपले पित्र आपल्याला भेटायला येत असतात, त्यामुळे त्यांची सेवासुद्धा आपल्या हातून घडणे तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर पटत नसेल तरीसुद्धा शास्त्रामध्ये याला खूप महत्त्व दिलेलं आहे. पितरांची सेवा केल्यामुळे जे पुण्य आपल्याला मिळते ते आपल्याला कधीही मिळत नाही. त्यामुळे आपल्याला पितरांची सेवा ही ज्या त्या वेळेला आणि ज्या त्या मार्गाने करायचीच आहे. त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये हा अतिशय महत्त्वाचा योग आलेला असतो आणि त्यावेळेला आपल्याकडून त्या सेवा घडणं खूप महत्त्वाचं असतं. कारण असं म्हटलं जातं की देव जर आपल्यावरती नाराज असतील तर ते छोट्याशा का होईना सेवेने प्रसन्न होत असतात, परंतु आपले जर पितृ आपल्यावरती नाराज असतील तर ते मात्र आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत. यालाच पितृदोष म्हणतात. आणि आपल्याला जर पितृदोष लागला तर तो मात्र लवकर निघत नाही. कितीही उपाय तपाय केले तर पितृदोषातून आपली मुक्तता होत नाही. खूप कठीण होऊन बसतं सगळ्या गोष्टी करण्यासाठी. त्याचमुळे आपल्याला पितरांच्या या सेवा या संकेताकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे, जे आपल्याला पितृपंधरवड्यामध्ये दिसत असतात. तर आपण पाहूयात कोणते आहेत ते संकेत आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे या सर्व गोष्टींची माहिती आता आपण पाहूयात. तर सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये आपल्याला जर काळा कुत्रा दिसला किंवा आपल्या आजूबाजूला जर तो काळा कुत्रा येऊन सारखा सारखा दिसत असेल आपल्याला, किंवा आपल्या घराच्या बाहेर आपल्याला सारखा सतत नजरेस पडत असेल तर आपल्याला समजायचं आहे की आपले पितृ आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. आणि जर काळा कुत्रा आपल्याला भेटायला येत असेल तर काळ्या कुत्र्याला पहिल्यापासूनच पूर्वजांचे दूत मानले जाते आणि जर आपल्यासोबत ही घटना घडत असेल तर आपण पुण्यवान आहोत असे समजावे. आणि त्यामुळेच जर आपल्याला काळा कुत्रा दृष्टीस पडला असेल तर त्यावेळेला त्याला चपाती खाऊ घालावी, काही ना काहीतरी खाऊ त्याला द्यायचं आहे.
चपाती द्या, बिस्किट द्या, काहीही द्या, पण त्याला आपण उपाशी ठेवायचं नाही आहे किंवा हाडतूडसुद्धा करायची नाही आहे. त्याला आपण काही ना काहीतरी खायला द्यायचं आहे. त्यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होऊन जातात. त्याचप्रमाणे दुसरा संकेत म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही तुळशीची रोपं असतात किंवा तुळशीची रोपं लावलेली जी काही कुंडी असते त्यामधील तुळस जर अचानक सुकायला लागली तर समजावे आपल्या घरामध्ये पितृ आपले आजूबाजूलाच कुठेतरी भटकत आहेत आणि ते आपल्या वास्तव्यास आहेत. आणि ही तुळस का सुकते तर पितृ आपल्यावरती काही कारणामुळे जर थोडेसे नाराज असतील तर मात्र हे झाड सुकायला लागतं, तुळस सुकायला लागते. तर अशा वेळेला आपल्याला त्यांची नाराजी दूर करण्यासाठी मुंग्यांना, पक्ष्यांना, गाईला किंवा कुत्र्याला, कावळ्याला अशा सर्व पक्ष्यांना आपल्याला तृप्त करायचं आहे. त्यांना काही ना काहीतरी भोजन द्यायचं आहे, खाऊ द्यायचं आहे. त्यानंतरचा संकेत म्हणजेच आपल्या घरामध्ये अचानक लाल मुंग्या यायला लागल्या असतील किंवा कुठेही आपल्या घरामध्ये कधीच दिसत नव्हत्या, पण पितृपक्षाच्या काळामध्ये जर लाल मुंग्या दिसू लागतील किंवा आपल्या घराच्या बाहेर दिसत असतील किंवा आपल्या आजूबाजूला कुठेही दिसत असतील तर मात्र असे समजावे की पितृ आपल्याला मुंग्यांच्या स्वरूपामध्ये भेटायला आलेले आहेत आणि त्यांना आपण काही ना काहीतरी खायला द्यायचं आहे. त्यांना आपण साखर द्यावी किंवा आपण पीठसुद्धा दिले तरी चालणार आहे, पण त्यांना मारण्याचा किंवा त्यांना हकलवण्याचा प्रयत्न अजिबात या काळामध्ये करायचा नाही आहे. त्यामुळे पितृ आपल्यावरती नाराज होतात आणि आपल्याला आशीर्वाद न देताच निघून जातात. त्यानंतरचा पुढचा संकेत म्हणजे पिंपळाच्या झाडावरती पितरांचा वास असतो असे मानले जाते. तर आपल्याला या पंधरा दिवसांमध्ये कुठेही पिंपळाचे झाड जर नजरेस पडत असेल किंवा आपल्या घराच्या भिंतीवरती किंवा कुठेही कंपाऊंडमध्ये किंवा बिल्डिंगच्या आवारात कुठेही आपल्याला पिंपळाचे झाड दिसले तर तो शुभ संकेत मानावा आणि त्यावेळेला त्याची पूजा करावी, पितरांचा आशीर्वाद घ्यावा. असे केल्याने पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होत असतात. त्यानंतरचा पुढचा संकेत म्हणजे पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आवारामध्ये जर कावळा ओरडणे सतत आपल्याला ऐकायला येत असेल तर आपण समजावे की आपले पितृ आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि त्यांना तृप्त आणि समाधानी करायचं आपलं काम आहे. त्यासाठी आपण त्यांना रोजच्या रोज पंधरा दिवस दही भाताचा नैवेद्य कुठेही कंपाऊंडच्या भिंतीमध्ये किंवा खाली सोसायटीमध्ये असेल तर सोसायटीच्या आवारामध्ये आपल्याला त्यांच्यासाठी ठेवायचा आहे किंवा घराच्या छतावरती सुद्धा ठेवला तरी चालेल, पण त्यांच्यासाठी तो दहीभाताचा नैवेद्य रोजच्या रोज आपण ठेवायचा आहे आणि त्यांना तृप्त करायचं आहे. कारण ते खाल्ल्यानंतर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्यालाच भेटायला ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये आलेले असतात आणि हा संकेत आपल्याला ओळखायचा आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला हा नैवेद्य रोजच्या रोज ठेवायचा आहे.
त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा संकेत म्हणजे आपल्या घरातील एखादी व्यक्ती मरण पावली असेल आणि ती जर आपल्या स्वप्नामध्ये आली असेल पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तर मात्र आपल्याला समजून जायचं आहे की त्यांच्या ज्या काही अतृप्त राहिलेल्या इच्छा ते आपल्याला सांगण्यासाठी आलेले आहेत. त्यासाठी आपल्याला घाबरून न जाता आपल्याला त्यांच्यासाठी सर्व पितृ अमावस्येला जे काही आपण श्राद्ध करतो, जे काही जेवण बनवतो ते आपल्याला नैवेद्य म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे पुढचा संकेत म्हणजे जर आपल्या घरामध्ये जर अत्तराचा आपल्या घरामध्ये अत्तर नसेल आणि अत्तराचा किंवा फुलांचा सुगंध अचानकपणे दरवळायला सुरुवात झाली असेल तर समजावे पितृ आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे आणि ते आपल्यावरती प्रसन्न आहेत. त्याचप्रमाणे पुढचा संकेत म्हणजे या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पंधरा दिवसांमध्ये जर आपल्या घरामध्ये काहीतरी चांगली घटना घडत असेल, आनंदाची बातमी मिळाली असेल तर आपल्याला असे समजावे की पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे आणि त्यांच्याचमुळे आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत ते दूर होऊन आपल्याला तो आनंद प्राप्त झालेला आहे. अशा वेळेला आपल्याला एखादी चपाती बनवून किंवा एखादा घास काढून आपल्याला गाईला नैवेद्य द्यायचा आहे किंवा गाई जर आपल्या जवळ नसेल तर आपल्याला कुत्र्याला देऊ शकतो किंवा कावळ्यालासुद्धा दिला तरी चालेल, पण आपल्याला काही ना काहीतरी खायला त्यांना द्यायचं आहे आणि त्यांच्या मनाचं समाधानसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर हे होते काही संकेत मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. सर्व संकेत अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे जर आपल्या आजूबाजूला घडत असतील तर आपल्याला ही काळजी घ्यायची आहे आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. कारण कोणत्याही घरामध्ये जर पितरांचा आशीर्वाद असेल तरच त्या घरामध्ये सर्व काही गोष्टी सुरळीत पार पडल्या जातात, नाहीतर प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. जर पितृदोषाचा त्रास असेल तर त्यांच्या घरामध्ये विघ्ने येतात आणि शुभ कार्यामध्ये अडथळेसुद्धा येत असतात. तर ही होती छोटीशी माहिती पितृपक्षाबद्दल मी तुम्हाला सांगितलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.